जीवनात खरं तर दोघांनी एकमेकांच्यात मिसळून जाणं किती गरजेचं आहे. फक्त सुखात नाही तर दुःखातही एकमेकांची साथ दिली पाहिजे, हेच मला वाटतं शेट्टेजींनी आपल्याला सांगितलं. Thank you. आता गीतकार शंकर वैद्य आणि संगीतकार हृदयनाथ मंगेशकर यांचं मूळ अरुण दाते यांनी गायलेलं अप्रतिम भावगीत आपल्यासमोर सादर होणार आहे. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला, सादर करत आहेत श्रीयुत Pradip Arolkar.
नम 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 नम. अ, सगळ्यांना रिझर्व्ह बँकेच्या नव्वदाव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा आणि या दहिसर मित्रमंडळाचा मी आभारी आहे. मी बोरिवलीला राहतो, पण त्यांनी मला आपल्यात सामावून घेतलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद वाघमारे, चांदोरकर आणि इतर मंडळी. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला, स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. गत जन्मीची खूण सापडे ओळखले का मला, या स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. वदलीस तू मी सावित्री ती, शकुंतला मी मी दमयंती, वदलीस तू मी सावित्री ती, शकुंतला मी मी दमयंती, नाव भिन्न परी, नाव भिन्न परी, मी ती प्रीती, चैतन्याचा पूर ते दवा गंगेला पातला. या स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. अफाट जगती जीवर जकण, दुवे निखळता कोठून मिलन, अफाट जगती जीवर जकण, दुवे निखळता कोठून मिलन, जीव भुकेला हा जीव भुकेला, हा तुझ वाचून जन्मामधुनी पिसाट फिरता, भेट घडे आजला. या स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. धन्यवाद, धन्यवाद.